नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जिंतूर येथील वक्फ बोर्डाच्या देवस्थान जामा मशीद मजारशहा आरब साहब मालकीचे नाव वगळून खाजगी लोकांचे नाव समाविष्ट केलेले कमी करण्याच्या मागणीसाठी अमरण उपोषण करणार. जिंतूर तालुक्यातील देवस्थान जामा मशीद मजारशहा आरब साहब वक्फ बोर्डाच्या मालकी सर्वे नंबर 14, 17, 18, 29, 30, 110, 216, 223, 224 व वरुड येथील सर्वे नंबर 59, 60 इत्यादींच्या सर्वे नंबर वर्ग 2 व इतर रकान्यात वक्फ प्रतिबंधित नोंद झालेली आहे. तरी पण अद्याप मालकी रकान्यातून खाजगी लोकांचे नाव टाकून मोठी हेराफेरी झाली आहे. यापूर्वी सुद्धा निवेदन व यापूर्वी पाठपुरावा करत असल्यामुळे आमच्यावर प्राणघातक हल्लाही झालेला आहे व प्रत्यक्ष भेट घेऊनही जिंतूरचे तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी यांनी 24 जानेवारी अगोदर नोंदी कमी केल्या नाही तर लोकशाही मार्गाने दिनांक 25 जानेवारी 2025 पासून शेख अहमद शेख समद पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते तथा टिपू सुलतान सेना जिल्हाध्यक्ष व पठाण हारून खान स्वाभिमानी शेतकरी संघटना शहराध्यक्ष जिंतूर हे दोघं तहसील कार्यालयासमोर उपोषणास आंदोलनास बसणार असल्याचे लेखी स्वरूपात दिले आहे. Bureau report, Maharashtra Darpan 24.